नमस्कार मंडळी, मी आहे तुमची आशा कार्यकर्ती. आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या गावात सर्वात जास्त आढळणारे तीन गंभीर संसर्गजन्य रोग, क्षयरोग, कुष्ठरोग आणि Malaria. हे रोग वेळेत ओळखले, उपचार सुरू केले आणि प्रतिबंध केले तर पूर्णपणे बरे होऊ शकतात. चला तर मग सुरुवात करूया. एक, क्षयरोग, TB. TB म्हणजे काय? TB हा एक संसर्गजन्य रोग आहे जो मायकोबॅक्टेरियम Tuberculosis या सूक्ष्म जीवाणूमुळे होतो. तो शरीराच्या कोणत्याही भागाला होऊ शकतो, पण फुफ्फुसांचा TB सर्वात कॉमन आहे. TB कसा पसरतो? TB हवेच्या माध्यमातून पसरतो. खोकताना, शिंकताना किंवा थुंकताना TB रुग्णाच्या थुंकीतील जंतू हवेत मिसळतात आणि इतरांच्या फुफ्फुसात जातात. TB ची प्रमुख लक्षणे: दोन आठवड्यांपेक्षा जास्त काळ खोकला, कफासह खोकला, कफात रक्त येणे, संध्याकाळी ताप, रात्री घाम येणे, वजन कमी होणे, भूक कमी होणे. दोन आठवड्यांपेक्षा जास्त काळ खोकला असेल तर त्वरित तपासणी आवश्यक आहे. TB चं निदान: कफ तपासणी मुख्य साधन. कधीकधी एक्सरे आणि अन्य तपासण्याही लागतात. TB चे उपचार: TB पूर्णपणे बरा होऊ शकतो. डॉट्स पद्धतीने सहा ते आठ महिने नियमित औषधं घेणे आवश्यक. रुग्णाने उपचार अर्धवट सोडल्यास रोग परत होतो आणि इतरांना पसरतो. आशाची भूमिका: TB संशयित रुग्ण ओळखणे व पाठवणे, डॉट्स अंतर्गत औषधांचे नियमित सेवन सुनिश्चित करणे, पौष्टिक आहाराबद्दल समुपदेशन, TB पसरू नये यासाठी मार्गदर्शन, खोकताना तोंड झाकणे, वेगळी भांडी वापरणे, थुंकणे टाळणे, पहिल्या दोन महिन्यात जवळचा संपर्क टाळणे, बीसीजी लस जन्मताच देणे. TB रुग्णांचा आदर करा, भेदभाव करू नका.
रोगाचा प्रकार: कुष्ठरोग किंवा Leprosy. कुष्ठरोग म्हणजे काय? मायकोबॅक्टेरियम लेप्री ह्या जीवाणूमुळे होणारा हा दीर्घकालीन रोग. कुष्ठरोगाची लक्षणे: त्वचेवर पांढरे किंवा काळसर डाग, त्या जागी संवेदना कमी होणे, हातपायावर कमजोरी व वाकडे होणे, गंभीर अवस्थेत बोटे गळणे. कुष्ठरोगाचा संसर्ग कसा पसरतो? त्वचा त्वचा संपर्क, खोकणे व शिंकणे. रोग दिसून यायला पाच ते सात वर्षही लागू शकतात. कुष्ठरोगाचे प्रकार: पॉसीबॅसिलरी, एक ते पाच डाग. मल्टीबॅसिलरी, पाचपेक्षा जास्त डाग. उपचार: मल्टीड्रग थेरपी, एम डी टी, दीर्घकाल उपचार. सरकारी रुग्णालयात मोफत उपलब्ध. आशाची भूमिका: संशयित रुग्ण ओळखणे, उपचार पूर्ण होईपर्यंत पाठपुरावा करणे, अपंगत्व टाळण्यासाठी माहिती देणे. जागरूकता संदेश: कुष्ठरोग कमी संसर्गजन्य आहे, पूर्णपणे बरा होऊ शकतो. उपचार घेतलेल्या व्यक्तींना भेदभाव करू नका.
Malaria. Malaria म्हणजे काय? प्लाझ्मोडियम परजीवीमुळे होणारा संसर्ग. मुख्य प्रकार विवॅक्स, कमी धोकादायक. फॅल्सीपॅरम, जीवघेणा. संसर्ग कसा पसरतो? ॲनोफिलिस मादी डासाच्या चावण्याने. तपासणी व लक्षणे: ताप, थंडी वाजणे, घाम येणे, डोकेदुखी व थकवा. फॅल्सीपॅरममध्ये झटके, बेशुद्धी, मृत्यूची शक्यता. याचा अर्थ ताप म्हणजे मलेरियाची तपासणी आवश्यक. निदान: रक्तस्मिअर, रॅपिड डायग्नॉस्टिक टेस्ट. उपचार: पॅरासिटेमॉल, आरडीटी पॉझिटिव्ह असताना क्लोरोक्वीन किंवा एसीटी द्या. ताप जर दोन तीन दिवसात कमी न झाल्यास हॉस्पिटलला जा. Malaria प्रतिबंध करण्यासाठी पाणी साचू देऊ नका. पाण्याच्या डबक्यांमध्ये तेल टाका. गंबुसिया मासे सोडा. मच्छरदानी वापरा. लांब बाह्यांचे कपडे घाला. नीमची पाने जाळा किंवा रेपेलंट वापरा. आशाची भूमिका: तापग्रस्त व्यक्तींना तपासणे, आरडीटी व उपचार देणे, ग्रामसभेत जागरूकता आणणे आणि स्वच्छता अभियान राबवणे.
मित्रांनो, TB, कुष्ठरोग आणि Malaria हे रोग गंभीर आहेत, पण वेळेत तपासणी, उपचार आणि प्रतिबंध केल्यास पूर्णपणे बरे होऊ शकतात. प्रत्येक व्यक्तीची जबाबदारी: माहिती, स्वच्छता आणि सहकार्य. रोग लपवू नका, उपचार घ्या आणि इतरांची मदत करा. ही माहिती उपयुक्त वाटली तर नक्की शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.